ठाणे, मुंबई, कोल्हापूर, कल्याण नंतर आता संगमनेरमध्ये सुरू झाले 1 ग्रॅम सोन्याचे दागिने आणि इमिटेशन ज्वेलरीचं अद्ययावत दालन. गोल्ड पॉलिश ज्वेलरी, पारंपरिक दागिने, मोत्यांचे दागिने, लग्नासाठीचे विशेष दागिने, बांगड्या आणि इतर बरंच काही. सर्व प्रकारची इमिटेशन ज्वेलरी आणि दागिने उपलब्ध असलेलं भव्य शोरूम संगमनेर शहरातील मोमीनपुरा चौकात. आमच्याकडील कलात्मक दागिने खुलवणार तुमचं सौंदर्य. तेव्हा एक वेळ अवश्य भेट द्या. जयश्री कलेक्शन, मोमीनपुरा चौक, संगमनेर. संपर्क 9082869141. समाजमाध्यमावर आक्षेपार्ह संदेश टाकणारा भाजपाचा पदाधिकारी आणि अजून एका विरोधात गुन्हा दाखल करावा अशी मागणी संगमनेर महाविकास आघाडीच्या पदाधिकाऱ्यांनी केली आहे. पोलीस निरीक्षक भगवान मथुरे यांना तसं निवेदनही दिलं गेलंय. भाजपाच्या पदाधिकाऱ्यांना माजी मुख्यमंत्री शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांचं छायाचित्र संपादित करून समाजमाध्यमावरून चुकीच्या पद्धतीनं प्रसारित करून शिवसैनिक आणि महाविकास आघाडी कार्यकर्त्यांच्या भावना दुखावल्यात. नुकत्याच लोकसभेच्या निवडणुका पार पडल्या असून नगर जिल्ह्यात दोनही ठिकाणी महाविकास आघाडीचे उमेदवार निवडून येण्याच्या चर्चा असल्यामुळे दोन धर्मामध्ये तेढ निर्माण करणारे मनोविकृत माणसं संगमनेरमध्ये दंगली भडकवण्याचा कट कारस्थान करतायत असा गंभीर आरोप अमर कतारी यांनी केलाय.
परवा संध्याकाळच्या वेळेत सोशल मीडियावर सौ शहरी एक संगमनेरी असा एक ग्रुप आहे. त्या ग्रुपवर शिवसेना पक्षप्रमुख महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री उद्धवसाहेब ठाकरे यांचा एक व्हिडिओ एडिट करून टाकण्यात आला. त्या व्हिडिओमध्ये उद्धव साहेबांच्या डोक्यावरती मुस्लिम टोपी परिधान करण्यात आली हिरवी. त्यानंतर त्यांच्यावर अश्लील भाषेत टीका टिप्पणी व्हिडिओमध्ये करण्यात आली आणि ती पोस्ट भाजपचा कार्यकर्ता दीपक भगत यांनी ती पोस्ट शेअर केली आणि त्याच्यावर अजित मनियार नावाच्या व्यक्तीने कमेंट केले आहे. आणि हा प्रकार गेल्या जवळजवळ अनेक वर्षापासून चालू आहे, परंतु काही गोष्टी लोकशाही मार्गाने चालू होत्या, त्यामुळं आम्ही विरोध केला नाही. लोकशाही आहे, टीका टिप्पणी करण्याचा अधिकार सगळ्यांना आहे, परंतु खालच्या पातळीवर जाऊन वरिष्ठ लोकांपर्यंत टीका करणे हे योग्य नाही. त्यामुळे या सर्व गोष्टी झाल्या. या सगळ्या गोष्टीचे आम्ही स्क्रीनशॉट काढले, व्हिडिओ काढले आणि ते व्हिडिओ DYSP साहेब, पोलीस उप अधिकारी, पोलीस निरीक्षक मथुरे साहेब यांना दिल्या. त्यांना रितसर महाविकास आघाडीच्या वतीनं गुन्हा दाखल करण्याची मागणी केलेली आहे. त्यांनीही त्याला पॉझिटिव्ह उत्तर दिलं आणि समोरचे जे ग्रुपचे ॲडमिन आहे त्यांना सुद्धा 149ची नोटीस दिली आणि जे दोन जण आहेत आरोपी त्यांना आम्ही आरोपीच म्हणू, कारण की त्यांनी उद्धव साहेबांचा फोटो चुकीच्या पद्धतीने एडिट करून सोशल मीडियावर व्हायरल केला, तर त्या दोघांना सुद्धा त्यांनी नोटीस देऊन ही शेवटची संधी दिलेली आहे. आम्हीही एखाद्याला शिक्षा व्हावा किंवा एखाद्यावर खूप मोठी कारवाई व्हावी या वृत्तीचे नाही, परंतु त्यांनी कुठेतरी थांबावं, कुठेतरी ह्या गोष्टीला आळा बसावा हा आमचा विचार होता. म्हणून महाविकास आघाडीच्या सर्व कार्यकर्त्यांनी मिळून एकत्रित येऊन या गोष्टीला आळा बसण्यासाठी निवेदन दिलेलं आहे.
या भाजपा पदाधिकाऱ्यानं सोमवारी एका व्हॉट्सॲप ग्रुपवर प्रसारित केलेलं छायाचित्र हे आक्षेपार्ह असून आमच्या भावना दुखावल्या असल्याचं म्हटलंय. त्याचप्रमाणे दोन गटामध्ये वाद निर्माण करण्याचा उद्देश असल्याचा संशय आहे. तरी अशा मनोविकृत लोकांचा आपण तातडीनं बंदोबस्त करून रितसर गुन्हा दाखल करावा अशी मागणी या निवेदनातून करण्यात आली आहे. यावेळी शिवसेना उबाठा गटाचे अमर कतारी, सोमेश्वर दिवटे, गजेंद्र अभंग, निखिल पापडेजा, दीपक साळुंखे, नूर मोहम्मद शेख, शैलेश कलंत्री यांसह पदाधिकाऱ्यांची उपस्थिती होती. Babasaheb Kadu, C news Marathi, Sangamner. Doctor Bhanudas G Dere English medium school, junior college आणि Galaxy pre school Sangamner. Playgroup ते इयत्ता 12वी सायन्सपर्यंतच्या वर्गांसाठी प्रवेश प्रक्रिया सुरू झाली आहे. संगमनेर शहरातील सर्वात दर्जेदार तसेच सर्वात कमी फी असलेली सर्वोत्तम शाळा. इयत्ता 10वी आणि 12वीच्या पहिल्या बॅचपासून 100% उत्कृष्ट निकालाची परंपरा. स्कॉलरशिप, ऑलिम्पियाड, ड्रॉइंग परीक्षा आणि स्पर्धा परीक्षेचं सखोल मार्गदर्शन तसेच practice. Akole bypass road, Ganesh Nagar, golden city, Sangamner. संपर्क 95790 54084.